छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मनाला सुन्न करणारी घटना घडली आहे. वाळूज परिसरातील रांजणगाव, शेणपुंजी येथील एका तलावामध्ये बुडून चार मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. विश्वजीत सुखदेव उपाध्याय, अफरोज जावेद शेख, कुमार जावेद शेख आणि आबरार जावेद शेख अशी या मृत्युमुखी पडलेल्या मुलांची नावे आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी त्या मुलांना तलावातून बाहेर काढून घाटी रुग्णालयात दाखल केले. पण त्या मुलांचा मृत्यू दवाखान्यात त्यांना आणण्या अगोदरच झाल्या असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. समोर आलेल्या माहितीनुसार रांजणगाव, शेडपुंजी येथे असलेल्या एका तलावामध्ये ही मुले पोहण्यासाठी गेली होती. मात्र त्यांना पाण्याचा अंदाज न लागल्याने ही चारीही मुले पाण्यात बुडाली. या घटनेची माहिती मिळताच परिसरात गोंधळ उडाला. गावातील ग्रामस्थांनी पोलिसांना बोलावून घेतले. त्यानंतर आलेल्या अग्निशामक दलाने या चारही मुलांना पाण्यातून बाहेर काढले. तोपर्यंत या चारही मुलांचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी मुलांचे मृतदेह घाटी रुग्णालयात पाठविले. सध्या या घटनेमुळे गावामध्ये शोककळा पसरली.